टिंकूच्या टूथब्रशची गोष्ट. एकदा सकाळी टिंकू नामक एक गोडसा 5 वर्षांचा मुलगा अंथरुणात लोळत होता. आई म्हणाली, "टिंकू बेटा, उठ लवकर. स्कूल आहे ना आज." टिंकू डोळे चोळत म्हणाला, "आई, उठतो. पण ब्रश नंतर करू ना." आई थोडी रागावून म्हणाली, "नको रे, आधी ब्रश कर." टिंकू उठला. पाय ओढत वॉशबेसिन जवळ गेला. ब्रश हातात घेतला. पण चेहरा असा जणू काही खूप मोठं काम करणार आहे. रोज रोज ब्रश. कंटाळा आलाय. टिंकू कुरकुरला. तेवढ्यात काहीतरी विचित्र घडलं. टिंकूचा ब्रश हलला आणि बोलायला लागला. "टिंकू, अरे बाबा, मी तुझ्यासाठी रोज तयार असतो. तू मला वापरलं नाहीस तर तुझ्या दातांवर जंतू येतील." टिंकू दचकला. "अरे बापरे, तू बोलतोस?" ब्रश हसून म्हणाला, "हो ना, मी तुझा जिवंत ब्रश आहे आणि माझं काम म्हणजे तुझे दात स्वच्छ ठेवणं. जंतू हसत म्हणतात, टिंकू आमचा आवडता मित्र आहे. तो ब्रश करत नाही. चला कॅव्हिटीज करूया." टिंकू घाबरतो. तो पटकन ब्रशला हातात घेतो आणि म्हणतो, "नाही, मी आता रोज सकाळी आणि रात्री दात घासणार." ब्रश उड्या मारत हसतो. "शाब्बास! आता तुझे दात होणार चमचमीत आणि मजबूत. रोज दोन वेळा दात घासा, एकदा सकाळी, एकदा रात्री. स्वच्छ दात म्हणजे गोड हास्य आणि निरोगी शरीर."